ताई, लोकसभेच्या तुमच्या कार्याचं सगळीकडे कौतुक होतंय, त्यात विषयच नाही. परंतु आता दोन महिन्यावर तुमची तीन महिन्यावर विधानसभा येऊन ठेपलेली आहे आणि एकंदरीत असं तुमच्यासाठी चित्र खूप चांगलं दिसतंय. त्यात अ, स्पष्टच बोलतो, मायनॉरिटी मुस्लिम मतं असतील किंवा मराठा मतं असतील, यांचा मोठ्या प्रमाणात कल यावेळेस या इलेक्शनला शिवसेनेकडे जाताना दिसून आला. परंतु पाचोऱ्यात अशी चर्चा सुरू झाली आहे की मतदान तोडण्यासाठी एक मोठा उमेदवार हा मराठा समाजातूनच उभा करण्यात येईल आणि दोन समाजात जे मागच्या वेळी जसे अ, द्वेष लावण्यात आला राजपूत वर्सेस मराठा, अशी चर्चा ती सुरू केली जाणार आहे आणि त्याची चर्चा मोठ्या जोरात आता होते. यासाठी तुम्ही मतदारांना कसं समोर जाणार?
तर आरव तात्यांनी असं सामाजिक मतभेद किंवा ह्या प्रकारचं राजकारण त्यांनी त्यांच्या दहा पंधरा वर्षात कधीही केलं नाही. आणि मी जर तात्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणार असेल तर मी सुद्धा राजकारणात उतरताना मी सगळा स परिपूर्ण विचार करूनच उतरलेली आहे. मी देखील जातीपातीचं राजकारण मी माझ्या आयुष्यात कधीही करणार नाही. राहिला विषय, तुम्ही म्हणतायत की असं केलं जाणार आहे, शेवटी यालाच राजकारण म्हणतात. ते सगळं केलं जाईल, हे सगळ्या शंका वगैरे ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातील, पण मी परिपूर्ण सगळ्या ताकदीने आणि सर्व विचारपूर्वक या निवडणुकीला फेस करणार आहे. मी पण माझ्याही कानावर त्या गोष्टी आलेल्या आहेतच, पण मतदार जो आहे, मतदार हा समजा मराठा समाज असेल तर आपण शेतकरी आहे, शेतकरी हाच खरा समाज आहे, किंवा माणुसकी हा धर्म हा महत्त्वाचा आहे, किंवा मुस्लिम जरी आपण म्हटले पण तरीसुद्धा हा जो आहे ना, हे सगळे एक विचाराने चालणारा समाज असला पाहिजे. फक्त जातीपातीचं राजकारण करून उपयोग नाही आणि ते मी मा मी कधीही करणार नाही. कारण की कुठल्याही एका समाजाने मतदान केल्यावर कुणीही आमदार होत नसतो. सर्व समा सर्व धर्मीय एकत्र आल्याशिवाय तो माणूस आमदार होऊ शकत नाही. तसं जर असतं तर फार कमी कम्युनिटीमध्ये आमदार झाले असते. म्हणून मला असं वाटतं की जाती आणि तात्यांच्या वेळी सुद्धा हे राजकारणच होतं. म्हणजे तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगते की तात्यांच्या वेळी जी काही अफवा होती की तात्यांनी असं काहीतरी बोलले होते मराठा समाजाच्या विषयी, ते ज्यांनी बोलले होते ते सुद्धा माझ्याकडे येऊन बोलून गेलेत की आमची ती त्यावेळी घोडचूक झालेली आहे. म्हणून मला माझा त्या गोष्टीवर विश्वास नाही. माझा माझ्या प्रामाणिकपणाने मी जे काही काम करते, मी माझं क कर्तृत्व करते, त्याच्यावर माझा विश्वास आहे. त्यामुळे अशा बऱ्याच गोष्टी येतीलही, मी त्याला समर्थपणे पुढे जाणार आहे.